छान छान करा. बरं, आपण बाहेर कशाला आलो तुम्हाला माहिती आहे का? कशाला? आपल्याला झाडाचं वर्णन करायचंय, म्हणजे बुद्धीचा बौद्धिक विकास म्हणतात त्याला. हे झाड कशाचं आहे तुम्हाला माहिती आहे का? जोरात सांगायचं, कशाचं झाड आहे? आंबट चिंचेचं. कशाचं झाड आहे? मग ते आपण असं उपटून लावलं का? नाही. त्याच्यासाठी काय करायला लागलं? बी तयार, बी केली ना, बीचं झाड केलं तयार ना, म्हणजे चिंचोका, चिंचोका लावला आणि मग त्याचं काय तयार झालं? रोपट. काय तयार झालं? रोपट्याचं काय तयार झालं? झाड. काय तयार झालं? झाड. बरं, आता मी उभी आहे, तुम्ही उभे आहे, तुम्हाला हे काय सांगा बरं, मी हात केले याला काय म्हणता? हात आहे. हे काय आहे? हात आहे. हे काय आहे? पाय आहे, बरोबर ना? हे काय आहे? डोकं आहे. तसं हे झाडाच्या ज्या फांट्या आहे ते काय आहे? झाडाचं शरीर आहे, अवयव आहे. काय आहे ते? झाडाचं शरीर आहे. मग हे झाड मोठं होण्यासाठी आपण काय लावलं होतं? इकडे लक्ष द्या. हा? सावली. हे झाड मोठं होण्यासाठी काय लावलं होतं? बी लावलं होतं. काय लावलं होतं? मग बीचं झाड काय मोठं झालं ना, रोपटं तयार झालं, असं छोटं रोपटं तयार झालं आणि मग काय झालं? चिंचेचं झाड तयार झालं. मग हे चिंचेच्या झाडाच्या या फांट्या काय? चिंचेच्या झाडाचा आत्मा आहे. हा? त्या जर अशा फांट्या तोडल्या तर झाडाला इजा होईल. काय होईल? जसं आपल्याला कसं कोणी मारल्यावर रडायला येतं ना, तसं झाडाला रडतं झाड, पण झाडाचं रडणं कळतं का? नाही, कारण झाडाला बोलता येत नाही. पण झाडाच्या फांट्या जर तोडल्या, अशा तोडून जर टाकल्या तर झाडाला इजा होते, म्हणजे झाडाला त्रास होतो. म्हणजे झाड तोडायचं का? नाही. आता हे कशाचं झाड आहे तुम्हाला माहिती का? इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा, सावलीला उभे राहा असे.
वरू.
कशाचं झाड आहे हे?
पुढे ना.
इकडे या, चला या बाजू. कशाचं झाड आहे हे? नारळाचं. कशाचं? याच्यासाठी काय लावायला लागलं आपल्याला? काय? नारळ. याला काय लावलं आपण? चिंचोक म्हणजे बी लावली, पण याला काय लावायला लागलं? नारळ. मग नारळाच्या मुळे सर्व जमिनीत पसरतात. नारळाचं झाड किती मोठं होतं माहिती का तुम्हाला? किती मोठं होतं? खूप मोठं उंच होतं आणि त्याला काय येतं? नारळ, कोकोनट. काय येतं? नारळ. बरोबर. आता 2 मिनिटं ऊन लागतं ना, इकडे लक्ष द्या. हे कशाचं झाड आहे? निंब. निंबापासून काय होतं? काय बनवलं जातं? सरबत. हा, निंबाची पण बी टाकून आणि त्याचं रोपटं तयार करून त्याचं झाड बनवलं जातं, बरोबर ना? चला, छान छान करा, टाळ्या वाजवा, ऊन लागू राहिले. चला मध्ये चला.